नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 1 जुलैला महाराष्ट्र कृषी दिन हा साजरा झाला. मित्रांनो, या दिवशी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पत्नी कांचन गडकरी यांना प्रयोगशील शेतकरी हा शेती संबंधीचा पुरस्कार प्राप्त झाला. यावेळी त्या बोलत असताना त्यांनी सांगितलं की श्री सुक्त मंत्र आणि या मंत्राच्या मंत्रोच्चाराने पीक चांगले येते. बघा, पिकाच्या वाढीच्या टप्प्यात एका विशिष्ट वेळेत जर या मंत्राचा मंत्रोच्चार केलास आपल्याला चांगल्या पद्धतीचं पीक हे येऊ शकते. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी नेमकं श्री सुक्त मंत्र हा काय आहे, कशा संबंधी आहे आणि याने खरोखरच चांगल्या प्रकारे पीक हे येऊ शकते का हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पीक येऊ शकते का हे आपण नंतर पाहणार आहोत, पण पहिले श्री सुक्त मंत्र काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला हा मंत्र काय हे पाहणार आहोत. मित्रांनो, श्री सुक्त हे देवीला लक्ष्मीला समर्पित एक प्राचीन वैदिक स्तोत्र आहे, जे समृद्धी आणि संपत्तीसाठी पठण केले जाते. यात 16 मंत्राचा समावेश आहे. देवी लक्ष्मीच्या विविध रूपांचे वर्णन करतात आणि तिच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करतात. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत या मंत्राचे महत्त्व. बघा, यामुळे संपत्ती आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही दूर जाते. त्यासोबतच मनोकामना हा मंत्र आपली पूर्ण करते आणि मानसिक शांती या मंत्राच्या उच्चाराने मिळते. आता मित्रांनो, हे झालं या मंत्राचं महत्त्व आणि हे मंत्र देवी लक्ष्मीला समर्पित आहे. आता या मंत्राचा आणि आपल्या शेतातील पिकांचा काय संबंध आहे मित्रांनो, आपण हे पुढे पाहूया. मित्रांनो बघा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पत्नी श्रीमती कांचन गडकरी यांच्या म्हणण्याप्रमाणे जर मंत्र उच्चाराने आपल्या पिकात भरभराट होत असेल, चांगले पीक येत असेल तर जो 24/7 आपल्या शेतात असतो, तो दिवस पाहत नाही, रात्र पाहत नाही, तो आपल्या शेतीत व्यस्त असतो, काबाड कष्ट करत असतो. तर जर आता मंत्राने चांगलं पीक येत असेल तर त्याला एवढे कष्ट करण्याची गरज काय? बघा, शेतीमध्ये शेतकरी अनेक महाग महाग बी बियाण्याचा वापर करतो, त्यासोबतच महाग महाग औषधींचा वापर करतो, अनेक महागडे खत तो आपल्या पिकाला देत असतो. पण आता मंत्र उच्चारानेच जर चांगले पीक येत असेल तर त्या शेतकऱ्याला एवढा खर्च करण्याची गरज काय?
मित्रांनो बघा, आपले आपापले विचार आहेत, आपापले अनुभव आहेत आणि सर्वांना आपले विचार, आपले अनुभव हा मांडण्याचा हक्क आहे आणि तो हक्क श्रीमती कांचन गडकरी यांना पण आहे. आणि त्यांनी सांगितलं की माझा अनुभव आहे की मला श्री सुक्त मंत्राच्या मंत्र उच्चाराने चांगलं पीक झालं. आता त्यांना झालं असेलही आणि ज्या शेतकऱ्यांना वाटते की हो, खरोखरच मंत्र उच्चाराने चांगलं पीक होऊ शकते, त्यांनी पण मंत्र उच्चार करून चांगलं पीक घ्यावं. मात्र हे सुरू असताना आपण आपला कुठंतरी चेहरा, आपल्या देशाला आपण एक कृषीप्रधान देश म्हणून आपल्या देशाची ओळख आहे, म्हणून या कृषीप्रधान देशाने आपला चेहरा एक वेळ आरशामध्ये नक्की पाहावा. मित्रांनो, या कृषीप्रधान देशात या देशाच्या शेतकऱ्यांची अवस्था काय हे काही तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. मित्रांनो बघा, काही आकडेवारी ही मी तुमच्याजवळ ठेवतो आणि या आकडेवारीवरूनच तुम्हाला समजते की आपल्या देशाची सध्या अवस्था ही कृषी क्षेत्रात काय आहे. मित्रांनो बघा, आपण जर जागतिक कृषी उत्पादनात कोणता देश पुढे आहे हे जर आपण बघितलं तर आपल्याला सर्वात वर देश दिसेल तो म्हणजे चीन. बघा मित्रांनो, सर्वात जास्त कृषी उत्पादनात अग्रेसर असणारा देश म्हणजे चीन. बघा, चीनचे आपले शेती उपयोगी धोरण आणि तंत्रज्ञानामुळे चीन हा मोठ्या प्रमाणात शेती क्षेत्रात चीनने प्रगतीही केली आहे. मित्रांनो, चीनची अवाढव्य एवढी लोकसंख्या आहे आणि आपल्या या अवाढव्य लोकसंख्येला चीन हा आता अन्न पुरवण्यास सक्षम देश हा झाला आहे. त्यासोबतच चीन हा आपल्या देशाला तर अन्न पुरवतोच, पण त्यासोबतच तो जगातला चौथा कृषीविषयक निर्यातक देश पण बनला. मित्रांनो, यानंतर जो नंबर आहे कृषी उत्पादनात सर्वात जास्त कृषी उत्पादन करणारे देशात तो नंबर आहे तो म्हणजे अमेरिकेचा. मित्रांनो बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटते की चीन, अमेरिका हे देश तर व्यापारी देश आहेत, या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात व्यापार केला जातो, मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्या, उद्योगधंदे या देशांमध्ये आहे. पण मित्रांनो, हे देश कृषी क्षेत्रात पण भारतापेक्षा पुढे आहेत. मित्रांनो, अमेरिकेमध्ये त्यांच्या कृषी विज्ञानासाठी अमेरिकेची ओळख आहे.
बघा, अमेरिका त्यांच्या शेतीमध्ये अधिक नाविन्यपूर्ण यंत्रसामग्री आणि संगणकाचा वाढता वापर या जोरावर अमेरिका हा सर्वाधिक कृषी उत्पादन करणाऱ्या देशाच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला. यानंतर मित्रांनो, जो तिसरा क्रमांक आहे हा आहे ब्राझील. बघा, ब्राझील हा अमेरिकेनंतर सर्वात जास्त सोयाबीन उत्पादन करणारा देश आहे. त्यासोबतच ब्राझीलमध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचं उत्पादन होत आहे आणि ब्राझील हा साखर निर्यातक देश आहे. मोठ्या प्रमाणात साखर निर्यात करणारा ब्राझील हा देश आहे. आणि त्यानंतर चीन, अमेरिका आणि ब्राझील नंतर क्रमांक आहे तो आपल्या भारत देशाचा. भारत हा चौथा कृषी उत्पादक देश आहे. मित्रांनो, हे तर झालं कृषी उत्पादनाचं. आता आपण यानंतर पाहूया की कोणते देश हे सर्वात जास्त कृषी माल निर्यात करतात. मित्रांनो, यामध्ये आपण टॉप 10 देशाची यादी पाहणार आहोत आणि तुम्हाला सांगतो की या टॉप 10 देशाच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक पहिल्या 5 देशांमध्ये पण नाही आहे. मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिला क्रमांक आहे तो म्हणजे अमेरिकेचा. बघा, 2024-25ची ही आकडेवारी आहे आणि या आकडेवारीनुसार अमेरिका दरवर्षी सुमारे 196 अब्ज डॉलरची निर्यात ही कृषी मालाची दरवर्षी करत असते. आणि त्यामध्ये जे त्यांचं प्रमुख कृषी माल आहे त्यामध्ये मित्रांनो सोयाबीन आहे, कापूस आहे. यानंतर दुसरा क्रमांक आहे तो म्हणजे नेदरलँडचा. नेदरलँड ही 136 अब्ज डॉलर रुपयांची कृषी मालाची निर्यात करते. त्यामध्ये त्यांचे फुले आहेत, दुग्ध पदार्थ आहेत आणि भाज्यांची निर्यात ते मोठ्या प्रमाणात करतात. यानंतर तिसरा क्रमांक आहे तो म्हणजे ब्राझील. ब्राझील हा दरवर्षी 130 अब्ज डॉलरची निर्यात हा कृषी मालाची करते. यामध्ये सोयाबीन आहे आणि साखर आहे. यानंतर चौथा नंबर आहे तो म्हणजे चीन. चीन हा दरवर्षी आपल्या एवढ्या अवाढव्य देशाचं पोट भरून सुमारे 103 अब्ज डॉलर रुपयांची कृषी मालाची निर्यात हा इतरत्र देशांमध्ये करते. आणि त्यामध्ये पिकं कोणते आहेत तर तांदूळ आहेत, भाज्या आहेत आणि प्रक्रिया केलेले अन्न. यानंतर मित्रांनो, पाचवा क्रमांक आहे तो म्हणजे जर्मनी. जर्मनी हा दरवर्षी 101 अब्ज डॉलर रुपयांची कृषी मालाची निर्यात हा करते. त्यानंतर फ्रान्स आहे. फ्रान्स हा 97.8 अब्ज डॉलर रुपयांची कृषी मालाची निर्यात करते. यानंतर सातवा क्रमांक आहे हा म्हणजे कॅनडा. कॅनडा पण दरवर्षी सुमारे 84.5 अब्ज डॉलर रुपयांची कृषी मालाची निर्यात करते.
आणि या 7 देशानंतर जो नंबर आहे हा आहे आपल्या देशाचा, आपल्या भारत देशाचा. भारत हा दरवर्षी 59.1 अब्ज डॉलर रुपयांची या कृषी मालाची निर्यात हा करते. मित्रांनो, बरेचसे लोक म्हणतील की आपल्या देशाची लोकसंख्या फार जास्त आहे, आपल्या देशातच मोठ्या प्रमाणात अन्नाचा साठा लागतो, जे आपण कृषी उत्पादने तयार करतो हे मोठ्या प्रमाणात आपल्या देशात पण लागतात. पण मी सांगू इच्छितो की तेवढीच लोकसंख्या चीनची पण आहे. पण चीन सुमारे आपल्या देशाचं पोट भरून 103 अब्ज डॉलर रुपये निर्यात इतर देशात करते आणि भारत करते फक्त 59 अब्ज डॉलर, म्हणजे भारतापेक्षा दुपटीनं चीन हा कृषी मालाची निर्यात करत असते मित्रांनो. यानंतर 9वा क्रमांक आहे हा म्हणजे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया सुमारे 54.7 अब्ज डॉलर रुपयांची कृषी मालाची निर्यात करते. 10वा क्रमांक आहे अर्जेंटिना. अर्जेंटिना सुमारे 48.9 अब्ज डॉलर रुपयांची कृषी मालाची निर्यात ही मित्रांनो इतरत्र देशात करते. मित्रांनो, ही अवस्था आहे आपल्या देशाची. जर मित्रांनो स्रोतांच्या उच्चाराने जर पिकं झाली असती तर मी आज तुम्हाला हे जे दोन लिस्ट दाखवल्या या दोन्हीही लिस्टमध्ये सर्वात पहिला क्रमांक हा भारत देशाचा असता. सर्वात जास्त कृषी मालाच्या उत्पादनेत पण चीनच्या पहिले भारताचा नंबर असता आणि सर्वात जास्त कृषी उत्पादनाच्या निर्यातीच्या देशांमध्ये पण अमेरिकेच्या पहिले भारताचा क्रमांक असता. पण असं मित्रांनो नाही आहे. इथं शेतकऱ्यांना एकरी 4 ते 5 क्विंटल सोयाबीन पिकवण्यातही मित्रांनो मोठी अडचण ही भासते, कारण या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं बियाणं भेटत नाही, या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची औषधं मिळत नाहीत, इथल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचे खतं मिळत नाहीत. मित्रांनो, आताचा हल्लीचा हिंगोलीचा प्रकार आहे. हिंगोलीत एका शेतकऱ्याने आपल्या सोयाबीन पिकात तणनाशकाची फवारणी केली तर त्याच्या शेतातील तण तर मेलं नाही, पण जे त्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरलं होतं ते सोयाबीन पूर्णपणे नष्ट झालं. ही स्थिती आहे मित्रांनो आपल्या देशातील कृषीची. आपल्या देशात सर्वात जास्त जर एखादी गोष्ट असेल तर ते आहे भ्रष्टाचार. आणि या कृषी विभागात सर्वात जास्त भ्रष्टाचार आपल्या देशामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो आणि सर्वाधिक भ्रष्टाचार हा मित्रांनो आहे. योग्य माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, योग्य तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. आणि अशा गोष्टी असताना मित्रांनो आपला देश कृषी क्षेत्रात कसा प्रगती करेल?
मित्रांनो, आपल्या देशाने जर एखादं उत्पादन मोठ्या प्रमाणात निर्माणही केलं, चांगलं उत्पादन झालंही, या वर्षी कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आपल्या देशात झालं, मात्र मित्रांनो येथील सरकार हे निवडणुकीच्या काळात कांद्याचे बाजारभाव वाढले नाहीत पाहिजे म्हणून कांदा निर्यात बंदी करतात. आणि येथील सरकारना शेतकऱ्यांवर याचा काय प्रभाव पडेल, कांद्याला बाजारभाव नाही मिळाला तर शेतकऱ्यांनी या कांदा उत्पादनेत टाकलेला आपला पैसा त्याचा डुबणार की वाचणार, याची कुठलीच चिंता सरकारला नाही आहे आणि याचं कुठलंच देणं घेणं हे सरकारला नाही आहे. मित्रांनो, ही परिस्थिती आहे आपल्या देशाची. मित्रांनो बघा, या व्हिडिओचा उद्देश हा कोणावर टीका करणे हा नाही आहे किंवा कोणावर बोलणे हा नाही आहे. या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की या देशाला जर, आपल्या महाराष्ट्राला जर कृषी क्षेत्रात जर चांगली प्रगती करायची असेल तर त्यांना अमेरिकेप्रमाणे, चीनप्रमाणे योग्य तंत्रज्ञान लागेल, त्यांना योग्य यंत्रसामग्री लागेल, त्यांना चांगले कृषीविषयक धोरणं लागतील. आपल्या देशाने जर एखाद्या मालाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन केलं तर त्या मालाची चांगल्या प्रमाणे निर्यात ही इतर देशांना करावी लागेल. ह्या गोष्टी जर मित्रांनो योग्य प्रकारे असतील, हवामानात होणारे बदल जर योग्य वेळेत जर शेतकऱ्यांजवळ पोचले तर शेतकऱ्यांचं जे होणारं नुकसान आहे हे मित्रांनो कमी होऊ शकते. ह्या गोष्टी जर सरकारने केल्या, चांगल्या प्रकारचं बियाणं, योग्य प्रकारचे खतं हे जर शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मिळाले आणि जर कमी दरात मिळाले तर या महाराष्ट्राचं आणि आपल्या देशाची जे कृषी क्षेत्रात प्रगती आहे हे मित्रांनो चांगल्या प्रकारे होणार. एवढंच मित्रांनो सांगण्याचं उद्देश या व्हिडिओ मागचं आपलं आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.